Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार किंवा थोडी वेगळी पद्धतीची ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, ती सुद्धा एकदम झटपट तयार होणारी. सो आजची ही डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग सहजच करता येईल आणि महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त आपला हा व्हिडिओ बघून ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही, ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या म्हणजे छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल आणि या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच खूप सुंदर असा लुक सुद्धा येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊजचा बॅक पार्ट. खरं तर तो आपण ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेला आहे आणि याची साडी पण अशी कॉटन टाईप आहे आणि त्याचा ब्लाऊज सुद्धा. सो साडीच्या काठाला जसं काय बॉर्डर वगैरे होती तशीच ती ब्लाऊज पीसला सुद्धा होती आणि जी बॉर्डर होती तर ती आपण ब्लाऊजच्याच खालच्या साईडला घेतलेली आहे, म्हणजे बॅक पार्टचा. तर इथे तुम्ही बघू शकता, तर खरं तर आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावे यासाठी. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती खरं तर बघा इथून तुम्हाला दाखवते, ती आहे तेरा आणि एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडला अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर, तर अडीच इंचाची गळा रुंदीची एक मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून पुढे आपल्याला गळ्याची मार्किंग करणं इझी जावं यासाठी. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. एवढंच नाही तर इथून छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन असं टोटल साडेनऊ इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता आपल्याला जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. सो त्यामुळे मी मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊजचा बॅक पार्ट सध्या साईडला ठेवलेला आहे. वरच्या साईडला अडीच इंच गळा रुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. आता आपल्याला जो काही आपला गळा आहे तर त्याची मार्किंग करायची आहे. तर इथे जो काही ब्लाऊजचा गळा आहे तर तो आहे खरं तर दहा इंच आणि अर्धा इंच मार्जिन असं टोटल आपण इथे साडे दहा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. खालच्या साईडला सुद्धा आपल्याला अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून घ्यायची आहे आणि ती मार्किंग केल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने हे पॉइंट जॉईन करून खालच्या साईडला एक लाईन आणि वरून सरळ खाली अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून हा बॉक्स इथे खरं तर रेडी करायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. आपला गळा कुठलाही असो आपल्याला सगळ्यात आधी ह्या पद्धतीने एक बॉक्स ड्रॉ करून घ्यावा लागतो आणि त्यानंतर आपण जी मार्किंग असतो तर ती करतच असतो. पण आता आपण जी काही डिझाईन बनवणार आहोत तर ती चौकोनी गळ्यावर बनवणार आहोत, त्यामुळे ही जी काही मार्किंग केलेली आहे ते एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग करणार आहोत. सो बघा मग जर तुम्हाला हा गळा कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर मग हे न कट करता हीच मार्किंग कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची. पण आज आपण हा चौकोनी सिंपल गळा आहे आणि हा विदाऊट कॅनव्हास पेपरचा सुद्धा रेडी होतो छान. सो मग त्यामुळे आपण इथे डायरेक्ट कटिंग करून घेतलेली आहे. सो आता आपण इथे डिझाईन स्टिच करायला सुरुवात करूयात. सो बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचा बॅक पार्ट ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावर अस्तरचा आपण कटिंग केलेला जो काही बॅक पार्ट आहे तर तो ठेवायचा. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना लावून घ्यायच्या. त्यानंतर गळा रुंदी एकदा चेक करायची, कारण बऱ्याचदा स्टिचिंग करताना जर गळा रुंदी स्प्रेड झाली तर शोल्डर उतरण्याचे खूप चान्सेस असतात. सो त्यामुळे मी ते चेक केलं आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन पकडत इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन अजिबात कमी जास्त होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की मार्जिन जर कमी जास्त झालं तर गळ्याचा संपूर्ण शेपच आपला चुकतो, बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी काळजीपूर्वक ह्या पद्धतीने मी इथे गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. सो यानंतर लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा एक टीप मारून घेणार आहोत आणि कमरेच्या साईडने आपल्याला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायची आहे. ऍक्च्युली ह्या स्टेपमुळे होतं काय की आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं. आणि ही टीप मारून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा कमरेच्या साईडचा आपला पार्ट आहे मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा, तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि एवढंच नाही तर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. खरं तर ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, मार्जिन अजिबात ठेवायची नाही. आणि त्यामुळे म्हणजे ते कटिंग झाल्यानंतर इथे गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा यासाठी. त्याचबरोबर काने कोपरे, ऍक्च्युली चौकोनी गळा आहे त्यामुळे दोन्ही कोपऱ्यावर सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक कट्स मारायचा आहे आणि कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. कट्स मारून झाल्यानंतर ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट अगदी अलगदपणे आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि सरळ केल्यानंतर कमरेच्या साईडला, गळ्याच्या साईडला अगदी सावकाशपणे ह्या पद्धतीने किंचितसं प्रेस करायचं आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने द्यायची आहे आपल्याला दाबटीप. तर बघा मग इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच इम्पॉर्टंट टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. त्याचबरोबर आपली जी काही टीप आहे तर ही वर खाली होणार नाही, तिरकी जाणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. दाब टीप देताना बऱ्याचदा ती गळ्यावरून सटकते, सो तसं सुद्धा व्हायला नको. सो त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेणार आहोत आणि इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सो फिनिशिंगच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे देखील सहज लक्षात येईल. फायनली गळा ते रेडी झाल्यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने कडेकडेने जोडून घ्यायचं. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर हा पॉइंट सुद्धा मोस्ट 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 इम्पॉर्टंट आहे. आणि आता हे सगळं आपण कटिंग केल्यानंतर म्हणजे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून खरं तर कटिंग करत असतो. म्हणूनच मग आपल्याला गळा आणि कमरेचा पार्ट फिनिशिंग सहित रेडी झाल्यावर या पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक जोडून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. सो फायनली एवढा पार्ट आपला छान असा प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झाला. त्यानंतर मी सेंटर पॉइंटला इथे एक मार्किंग केली आणि ही लाईन सुद्धा कंटिन्यू ड्रॉ करून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडासा मी ब्लाऊज पीसचा कपडा उरला होता कटिंग केल्यानंतर तर तो इथे घेतलेला आहे आणि आता याचे आपल्याला चौकोन रेडी करायचे आहे. सो ते कट करून आपण इथे रेडी करून घेऊयात. तर हा जो काही खालची बॉर्डर आहे तर खरं तर ती आपल्याला इथे लागणार नाहीये, तर मी कट करून ती सेपरेट करते. आणि त्यानंतर बघा साधारणतः पहिला जो काही चौकोन आहे तर तो आठ बाय आठ किंवा नऊ बाय नऊचा करायचा आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा दीड इंच कमी करायचा. अशा आपल्याला तीन ते चार असे टोटल तयार करून घ्यायचे आहे. तर बघा मग मी इथे हे तयार केले आणि यानंतर आता एक छोटासा लागणार आहे आपल्याला, सो तो सुद्धा आपण इथे कटिंग करून रेडी करून घेऊयात. ठीक आहे, आता हे कटिंग झाल्यानंतर बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि खालच्या साईडला टीप मारून आपल्याला इथे हा जो काही त्रिकोण आहे तर तो रेडी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, कंटिन्यू जेवढे काही आहेत तर ते बनवून घेऊयात. खरं तर इथे तुम्ही चार पाच यूज करू शकता, तीनही करू शकतात, पण मी इथे टोटल चार घेतलेला आहे. एक मोठा, त्यापेक्षा एक छोटा, त्यानंतर त्यापेक्षा एक छोटा, असे थोडेसे छोटे छोटे करत आपल्याला टोटल चार त्रिकोण इथे रेडी करायचे आहेत. सो बघा मग मी सिंपल असं लास्टचा एक बाकी होता तर तो पण इथे रेडी करून घेतला. ॲक्च्युली टीप मारून झाल्यानंतर खालच्या साईडला तो किंचितसा वर खाली असतो तर तो सुद्धा कट करून सरळ करून घ्यायचा, म्हणजे एवढं काय अवघड नाही ते, पण थोडंफार किंचितसं होतं तर ते सेम करायचं, जेणेकरून पुढची डिझाईन बनवणं आपल्याला सोपं जातं आणि डिझाईनची फिनिशिंग सुद्धा छान येते. तर किंचित किंचित जे काही थोडंफार तिरकं होतं तर ते मी सगळ्याच याचं इथे कट करून घेतलेलं आहे. आणि आता हे रेडी केलेले त्रिकोण आपल्याला बॅक पार्टला लावायचे आहे. खरं तर ही ना एकदम ट्रेंडिंग नवीन पद्धतीची डिझाईन आहे, सो पुढे तुमच्या ते लक्षात येईलच.
तर बघा मग सगळ्यात आधी बघा बरोबर सेंटरला आपल्याला मॅच करायचा आहे त्रिकोणचा सेंटर आणि ब्लाऊजच्या बॅक पार्टचा सेंटर. आणि सगळ्यात आधी मध्यभागी आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. तर त्रिकोणचा जो काही टोक आहे तर हा तुम्ही गळ्याच्या वरती पण थोडासा काढू शकतात किंवा एकदम काट कट टू कट जरी घेतला तरी सुद्धा चालेल. तर मी बऱ्यापैकी कट टू कट घेतलेला आहे, वरती काही काढलेला नाहीये, तुम्ही किंचितसा काढला तरी चालेल. पहिल्यांदा एक लावायचं, त्यानंतर थोडा थोडा डिस्टन्स ठेवत बाकीचे ठेवून घेऊयात आणि मग सोबतच एक इथे टीप टाकून घेऊयात. खरं तर तुम्ही सगळे पण सोबत लावू शकतात, पण पहिला जर का व्यवस्थित सिंगल लावला तर तो व्यवस्थित सेंटरला लागला जातो आणि बाकीचे लावणं सुद्धा इझी जातं. त्यानंतर इथून खालच्या साईडने एक सिंपल टीप टाकायची, म्हणजे ते व्यवस्थित बॅक पार्टला रेडी म्हणजे अटॅच होतील. आणि त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आपलं फॅब्रिक आहे त्रिकोणचं तर ते कट करून घ्यायचं आहे. आणि बघा किती छान व्यवस्थित एकाच लेवलमध्ये हे त्रिकोण आपण इथे लावलेले आहेत. यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला, खरं तर इथे एक लेस यूज करायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकता, बट मी इथे गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनची लेस घेतलेली आहे. त्याचबरोबर आता ही जी काही लेस आहे तर सगळ्यात आधी आपल्याला खालच्या साईडला लावायची आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पॉइंट तो म्हणजे लेस लावताना लेसचा मॅचिंग धागा यूज करायचा. त्याने काय होतं की आपली ब्लाऊज डिझाईनची फिनिशिंग खूप सुंदर येते. आता फॉर एक्झाम्पल इथे जर ह्याच लेसला आपण ब्लॅक कलरचा जर धागा यूज केला तर पूर्ण ब्लॅक ब्लॅक शिलाई दिसेल आणि सगळं ब्लाऊजचं आपलं लुकच बिघडेल. सो तसं होऊ नये त्यासाठी शक्य असल्यास मॅचिंग धागा यूज करायचा. सो मी सुद्धा इथे मग गोल्डन कलरचा धागा ओवून घेत आहे. आणि त्यानंतर सगळ्यात आधी बघा फक्त एवढ्याच पार्टला आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. सो इथे मी व्यवस्थित टीप टाकून लावून घेतलेली आहे, एक्स्ट्राच कट केली आणि दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टीप टाकून घ्यायची आहे लेसला. ऍक्च्युली मी नेहमीच सांगत असते की लेस जाड बारीक कशीही असो दोन्ही साईडला शक्यतो टीप टाकायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि अजून महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप टाकून घ्यायची. आता तिथे लेस लावल्यानंतर इथून खाली आपल्याला ह्या पद्धतीने इथे लेस लावून घ्यायची आहे. सो मग मी इथून स्टार्ट करते. स्टार्टिंगला थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे जेणेकरून तिथून लेस निघणार नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित प्रॉपर यावी यासाठी. आणि बघा मग बरोबर व्यवस्थित एकसारखं पकडत आपल्याला ती कंटिन्यू इथपर्यंत लावून घ्यायची आहे. आणि आता ह्या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने पण टीप देऊन घ्यायची आहे. मी म्हटल्याप्रमाणे शक्य असल्यास दोन्ही पण साईडनी टीप द्यायची जेणेकरून लेस छान प्रॉपर फिनिशिंग सहित पॅक लागली जाते. ठीक आहे, आता सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. खरं तर इथे आपण अजिबात मार्जिन सोडलेलं नाहीये, एकदम कट टू कट गळ्याच्या साईडला ही लेस लावलेली आहे. आणि इथे आता सुद्धा आता कमरेच्या साईडला काय करायचं आहे, थोडीशी किंचित एक्स्ट्रा कट करून घ्यायची आणि ती फोल्ड करायची स्टार्टिंगला लास्टला.
ठीक आहे, कारण की शोल्डरच्या साईडला तर आपण शोल्डर जॉईन करू, त्यामुळे मग त्याचा फिनिशिंगचा प्रश्नच येणार नाही, पण इथे आपल्याला फिनिशिंगसाठी ती गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. सो बघा मग अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण ही लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर बॅक साईडला आता आपल्याला टक्स टाकायचे आहेत, तर ते आपण टाकून घेऊयात. तर बघा सेंटरपासून साडेचार आणि उभं साडेतीन इंचाची मी मार्किंग केली. सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे. आणि आता ह्या पद्धतीने बरोबर फोल्ड करत तिरका टक्स आपल्याला इथे टाकायचा आहे. त्याचबरोबर टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे. एवढंच नाही तर स्टार्टिंगला एंडिंगला सुद्धा डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा मी इथे टक्स टाकून घेत आहे आणि डबल टिप द्यायची आणि लॉक करायचं. तर हे एक दोन पॉइंट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, सो ते फॉलो करायचे. सो अशा पद्धतीने प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण दोन्ही साईडला इथे बॅक टक्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर गळ्याला आपल्याला एक नॉट लावायची आहे. तर बघा एका ब्लाऊजसाठी आपल्याला एक मीटर not sufficient असते. ती सेंटरपासून कट केली की अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी होतं. सिंपल फॅब्रिकचे लटकन बनवायचे आहे. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही लटकन इथे रेडी करू शकतात. लटकन डिझाईनचे याआधी बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत, सो त्यातलं जे लटकन डिझाईन आवडत असेल ते तुम्ही व्हिडिओ बघून बनवू शकतात. एवढंच नाही, जर तुम्हाला बाजारातून आणून रेडीमेड लावायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. बट इथे मी सिंपलच बनवून घेतलेले आहे, सिंपल त्रिकोण फॅब्रिक पासून, कारण की फॅब्रिकचे लटकन लवकर खराब सुद्धा होत नाही. आणि बघा मग दुसऱ्या साईडचे सुद्धा सिंपल करून घेते. आणि गळ्याच्या मधलं जे काही फॅब्रिक होतं खरं तर तेच इथे यूज करायचं, म्हणजे ते वेस्ट पण जात नाही. आणि अशा पद्धतीने मग आता हे सरळ करूयात. आणि फायनली एकदम छान छोटेसे त्रिकोणी लटकन आपले इथे रेडी झाले. सेंटरपासून कट करायचं आणि शोल्डरपासून खरं तर आपल्याला अडीच ते तीन इंच खाली हे व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचे असतात. तर बघा दोन तीन टिपा देऊन मी एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर इथे लॉक करून घेतलं. तीच मार्किंग आता आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे आणि बरोबर त्याच पॉइंटवर आपल्याला इथे डबल टिप देऊन लॉक सुद्धा करून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातात, दिसायला पण छान दिसतात, म्हणजे फिनिशिंग आणि फिटिंग दोन्ही पण त्यावर डिपेंड असतं. आता आपण काय करूयात, हे नॉट मी तुम्हाला खरं तर बांधून दाखवते. आणि असं पण गळ्यात जरा ब्लाऊज घातल्यानंतर बऱ्यापैकी स्प्रेड हा होतच असतो. त्यानंतर काय करायचं, आता मध्ये आपण जे काही त्रिकोण बनवलेले आहेत तर त्या त्रिकोणला आपल्याला एक एक ना मणी लावायचा आहे. सो मी बऱ्यापैकी मोठे साईजचे इथे मणी घेतलेले आहे गोल्डन कलरचे. जर तुमच्या ब्लाऊजला सिल्वर वर्क असेल मग तुम्ही सिल्वर लेस लावणार, तर अशा वेळेस मोती मोती असतात ना, म्हणजे मोती कलरचे, सो ते मणी तुम्ही इथे यूज करू शकतात. बट इथे मी गोल्डनच करते कारण गोल्डन मॅच होत आहे. सो मी इथे सुई धागा वळून घेतलेला आहे, चार पदरी धागा घ्यायचा, म्हणजे एकच जर टाका टाकला तरी सुद्धा मणी व्यवस्थित पॅक होतो. सो कंटिन्यू आता एक एक जे काही त्रिकोण होतं तर त्याच्या कोपऱ्यावर आपल्याला एक एक मणी लावायचा आहे. मी म्हटल्याप्रमाणे मी मणीची साईज बऱ्यापैकी मोठी घेतलेली आहे. तुम्हाला जर छोटी घ्यायची असेल तर घेऊ शकतात, मीडियम पण घेऊ शकतात किंवा एवढी मोठी घेतली तरी सुद्धा चालेल. ऍक्च्युली ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे.
सो बघा मग अशा पद्धतीने टोटल आपण इथे चार मणी लावून घेतलेले आहे आणि गाठ टाकून मी ते पॅक करून घेते आणि एक्स्ट्राचा धागा कट केला. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर प्रॉपर फिनिशिंग सहित आपण खरं तर इथे हे मणी लावून घेतलेले आहे आणि त्या मणीमुळे तर आपल्या ह्या ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक आलेला आहे. सो बघा मग फायनली चौकोनी गळ्यावर कॅनव्हास पेपर न यूज करता आपण खूप सुंदर अशी इथे ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. आणि सध्या असं त्रिकोणचं पण ना ट्रेंड चालू आहे, वेगळी युनिक अशी डिझाईन आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला सिंपल गळ्यावर म्हणजेच चौकोनी गळ्यावर डिझाईन बनवायची असते आणि चौकोनी गळ्यावर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने जर कॉटनची वगैरे साडी असेल तर त्यावर पण जास्त डिझाईनची आयडिया येत नाही. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि अशीच मॅचिंग स्लीव्ज डिझाईन कशी बनवायची सो याचा सुद्धा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ बघून मॅचिंग स्लीव्ज डिझाईन आणि बॅकनेक डिझाईन नक्कीच बनवू शकतात. आणि अशा छानशा डिझायनर ब्लाऊजमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. तर नक्कीच तुम्हाला आजच्या डिझाईनची संपूर्ण कटिंग स्टिचिंग लक्षात आली असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो तसं बघायला गेलं तर मी तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढ्या सोप्या पद्धतीने सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so he design तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. आणि तुम्हाला जर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.